विद्यार्थ्यांना दाखवला छावा चित्रपट. छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीनं उपक्रम. छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीनं कन्या विद्या मंदिर हुपरी येथील विद्यार्थ्यांना हिरा चित्रमंदिर हुपरी येथे ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील 43 विद्यार्थ्यांना मोफत चित्रपट दाखवण्यात आला.
छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची आणि बलिदानाची माहिती मिळाली. या उपक्रमाबाबत बोलताना संपर्क प्रमुख सौरभ खोत म्हणाले, विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाची माहिती व्हावी यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित केला. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील प्रेरणादायी गोष्टी शिकायला मिळतील. शाळेच्या शिक्षकांनी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला. ते म्हणाले, छत्रपती ग्रुपने आयोजित केलेला हा उपक्रम खूप चांगला आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती मिळाली. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला. त्यांना हा चित्रपट खूप आवडला. यावेळी संपर्क प्रमुख सौरभ खोत, शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, उपशहर प्रमुख संदीप मुधाळे, उमाजी लाड, कुणाल खोत, रोहन काजवे, लखन वाघमोडे, श्रावण मेहकर, प्रसाद लवटे, लखन वाघमोडे, सूरज खराडे, मुख्याध्यापक कुमार हेगडे, पूजा भोसले, सहदेव पाटील, कविता चौगले, द्वारकानाथ भोसले आणि विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.